नमस्कार, माझं नाव हर्ष प्रेम पंडित आहे. आज अ, आम्ही एक टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेली, जे की Late Raghunath Kadam दादा, जे माझे आजोबा होते, त्यांच्या अ, ह्याच्यासाठी, लाईक ते ऑफ झाले, त्यांच्या डेथ ॲनिव्हर्सरीसाठी आम्ही टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेली. सो इथे तुम्ही बघू शकता की आम्ही फर्स्ट टाईम ऑर्गनाईज नाही केली. दोनशेपेक्षा जास्त एंट्रीज आम्ही यावेळी एक्सपेक्ट केलेल्या आणि ते क्लोज टू दोनशे आले पण आहेत. आणि खूप वर्षापासून आम्ही टुर्नामेंट करतो. जे पण एंट्रीज आले ते माझ्या पप्पांमुळे, जे की प्रेम पंडित सर आहेत, त्यां ते पास्ट ट्वेंटी फाय इयर्सपासून या फील्डमध्ये आहेत. सो त्यांच्या थ्रू, त्यांच्या गुडविलमुळे एवढे सगळे एंट्री झालेत. आणि टुर्नामेंट फर्स्ट हाफ आमची झाली आहे, ज्याच्यात under seven, under nine, under eleven आणि अंडर थर्टीनचे खेळाडू होते आणि ओपन साईड बाय साईड पण चालू होते. ओपनमध्ये सेवन्टी फायपर्यंत एंट्री झालेले आणि बाकी सगळीकडे close to twenty five twenty entries होते. ती फर्स्ट हाफ टुर्नामेंट आमची सक्सेसफुली पार पडली आहे आणि आता सेकंड हाफसाठी under eight, under ten, under twelve आणि अंडर फिफ्टीन कॅटेगरी आहे. सो आता आमचा फोकस त्याच्यावर असणार आहे आणि आम्ही लाईक ट्राय करू की पुढे खूप सारे टुर्नामेंट्स ऑर्गनाईज करायचे आहे. तर असा तुमचा साथ राहू दे डी सी एसोबत, जे धनश्री चेस अकॅडमी आहे त्याच्यासोबत जोडे.
नमस्कार, मी प्रियांका प्रेम पंडित, धनश्री chess अकॅडमीची खजिनदार. थोडक्यात सांगायचं म्हणजे आमची अकॅडमी आज गेले पंचवीस ते तीस वर्षापासून कार्यरत आहे या chess फील्डमध्ये आणि आम्ही दरवर्षी म्हणजे नाही म्हटलं तरी दोन ते तीन वेळा टुर्नामेंट ऑर्गनाईज करतो मुंबई लेवलला, महाराष्ट्र लेवलला आणि बरेच रेटेड प्लेयर्स आमच्याकडे खेळून पण जातात. आज ओपनमध्ये सुद्धा आमच्याकडे बऱ्यापैकी तीन एफ एम प्लेयर्स आजच्या दिवशी खेळत आहेत आणि आज नियरली दोनशे लोकं आमच्याकडे आजच्या टुर्नामेंट्समध्ये खेळायला आलेले आहेत. आणि आज गेले पंचवीस वर्षापासून आमची ही अकॅडमी कार्यरत आहे. आमचं एकच उद्दिष्ट आहे की भांडूपमधल्या आमच्या बाकीच्या प्लेयर्सनीसुद्धा किंवा स सगळ्यांनी एन्करेज होऊन चेसमध्ये भाग घ्यावा आणि मोठ्या लेवलला टुर्नामेंट्स कंडक्ट करायचे आम्हाला प्राधान्य मिळू दे. आमच्या परीने जेवढे सहकार्य करता येईल तेवढं आम्ही आमच्या अकॅडमीतर्फे करतो पण आहोत सगळ्यांसाठीच आणि आमच्या अकॅडमीच्या ह्याच्यासाठी सगळ्यांच्या शुभेच्छा मिळाव्या हीच आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, Prem Pandit, international arbiter, represented India in World Championship, Commonwealth, Asian, many years, All India Chess Association, A I C F panel arbiter, represented India in arbiter panels of all over the states. <laughs> आम्ही खूप आनंदी आहोत की अ, धनश्री chess अकॅडमीचा मी सी ई ओ आहे आणि फाउंडर आहे. धनश्री chess अकॅडमीची अकॅडमीतर्फे अ, आम्ही ही जी स्पर्धा कंडक्ट करतो आहे, त्या स्पर्धेमध्ये मुंबईमधून आणि आजूबाजूच्या द परिसरातून नागपूर, पुणे, सांगली, कोल्हापूर, धुळ्यासारख्या, इवन जुन्नरसारख्या ठिकाणपासून इथे स्पर्धक खेळत आहे. विरार बिरारपासून दोनशेपर्यंतची संख्या आहे. आमच्या स्पर्धेमध्ये आम्ही दोनशेचंच लिमिटेड करून आमच्या हॉलमध्ये तेवढीच स्पर्धेसाठी आहे आणि ह्यामध्ये पाच टायटल होल्डर खेळाडू खेळत आहेत आणि ही खूप आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण हे टायटल होल्डर खेळाडू जेव्हा खेळतात तेव्हा भांडूपकर, आमचा उद्देशच आहे की भांडूपकर आणि मुंबई, मुंबई आणि उपनगर ह्या स्पर्धेमधले जे खेळाडू आहेत त्यांना जवळून ह्या मोठ्या खेळाडूंचा खेळ बघायला मिळावा. त्यांचा खेळ बघता बघता ते आपला game आपोआप उंचवतात. इथे असंख्य साडेचार वर्षापासून सिक्स्टी फाय वर्षापर्यंत मुंबई chess असोसिएशनचे खजिनदार केंकरे साहेब खेळत आहेत, जे स्वतः रेटेड प्लेयर आहेत, कोकडे साहेब आहेत, अशा अनेक सिनियर खेळाडू, त्यांचं वय पासष्ट आहे. आज एवढ्या लांबून ह्या स्पर्धेमध्ये येऊन ते आमच्या स्पर्धेमध्ये त्यांचं सहकार्य मिळतं आणि खेळतात. आम्हाला त्या गोष्टीचा खूप आनंद आहे आणि ChessBase India ही खूपच चांगल्या पद्धतीने काम करते, त्यांनी आम्हाला सहकार्य दिलं आहे.